Finally आली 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 मित्रांनो, आपली यूट्यूबकडून पहिली पेमेंट आलेली आहे, ते पण डायरेक्ट अमेरिकेहून आलेली आहे मित्रांनो. आपल्या खात्यामध्ये किती आली, कशी आली आणि किती टाईम लागला व्हिडिओची पेमेंट येण्यासाठी, कशी आली पेमेंट, ते सर्व जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या पेमेंटच्या व्हिडिओमध्ये तुमचं आणि जाणून घेणार आहोत माझी छोटीशी जर्नी, कशाप्रकारे मी सुरुवात केली होती, काय काय करावं लागलं ते शेवटपर्यंत बघा. तर तीन वर्षापूर्वी मी सुरुवात केली होती बघा व्हिडिओ बनवण्यासाठी. मला एक अँगलसुद्धा माहीत नव्हता कसा राहता ते नेमकं. व्लॉगचे व्हिडिओ टाकायचो मी त्या टायमिंगला आणि ते टाकत टाकत जवळपास अर्धा वॉच टाईम पूर्ण झाला होता. नंतर आम्ही ते नाटकं वगैरे केले, थोडेफार नाटकानं सगळा वॉच टाईम पूर्ण झाला आणि फायनली सात ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी मला एक ईमेल आला यूट्यूबकडून की you have accept YouTube partner program आणि त्या दिवशी मित्रांनो चॅनल झालं मॉनिटाईज. एवढा एवढा आनंदी झालो होतो तुम्हाला सांगू शकत नाही मित्रांनो, लय आनंद झाला होता, कारण खूप दिवस वाट पाहिली होती मॉनिटाईज होण्यासाठी आणि त्या दिवशी फायनली मॉनिटाईज झालं. पण मॉनिटाईज झाल्याच्या नंतर तिथं एक अडचण होती की आपल्याला नुसतं मॉनिटाईज होऊन डॉलर बनणार नव्हते आणि डॉलर बनण्यासाठी लागणार होते व्ह्यूज. मग व्हिडिओला व्ह्यूज यायचे दोनशे ते चारशे, चारशेच्या वर व्ह्यूज जायचे नाही ब्लॉगला. पण ते झाल्याच्या नंतर मग आम्ही एक शॉर्ट फिल्म तयार करून टाकली आणि त्या शॉर्ट फिल्मला डायरेक्ट अडीच लाख व्ह्यूज आले मित्रांनो. आता जवळपास तीन लाख व्ह्यूज यायला आलेले आहेत, अडीच लाख व्ह्यूज आले आणि त्याच्यामध्ये बनले जवळपास ऐंशी ते नव्वद डॉलर तयार झाले. ते झाल्याच्या नंतर यूट्यूबची पेमेंट येत असते आपली शंभर डॉलर झाल्याच्या नंतर, शंभर डॉलर झाले नव्हते, तिला कंटिन्यू व्ह्यूज येणं चालू होतं. तर व्हिडिओ आणखीन टाकले मी आणि जवळपास शंभर डॉलर कंप्लीट झाले. जानेवारी महिन्यामध्ये मग पहिली पेमेंट आले बघा, पण ती नेमकी किती आले ते तुम्ही ऐकण्यासाठी थांबलेले आम्हाला माहिती आहे. पेमेंटचा आकडा डायरेक्ट आपल्याला इथं सांगता येत नाही, कारण यूट्यूबचे कायदे असतात, कानून असतात, आपल्याला हे इथं नियम असतात की ती डायरेक्ट पेमेंट आपल्याला यूट्यूबवर सांगता येत नाही. तुम्हाला एका मोबाईलचं नाव सांगतो, त्या मोबाईलची किंमत तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च करा आणि तेवढी पेमेंट आपली आलेली आहे. Motorola G three S five G हा मोबाईल कितीला आहे ते गुगलवर जाऊन सर्च करा आणि तेवढी पेमेंट आलेली आहे मित्रांनो.